परंतु जी संवेदना तुम्ही दाखवली तिची आज नितांत गरज आहे आणि ती संवेदना आमच्यासारख्या जाड कातडीच्या राजकीय जीवनातल्या कार्यकर्त्यांनी खरं म्हणजे समजून उमजून घ्यावी आणि तसा व्यवहार करावा असं माझं व्यक्तिगत मत आहे. या व्यक्तीबद्दल बोलत असताना खरं म्हणजे साठ बासष्ट वर्षाचे माझे असलेले संबंध या तालुक्याच्या राजकारणामध्ये एकोणीसशे बावन्न पासून तर आतापर्यंत पाच घराण्यांचे आमदार राहिले. बावन्न ते बासष्ट यशवंतराव सखाराम भांगरे, बासष्ट ते सदुसष्ट नारायण नावाळी, सदुसष्ट ते बहात्तर कॉम्रेड बी के देशमुख, बहात्तर ते अठ्ठ्याहत्तर या दोन वर्षाच्या कालखंडात पुन्हा यशवंत सखाराम भांगरे आणि ऐंशी पासून तर दोन हजार चौदा पर्यंत मधुकर काशीनाथ पिचड या नावाने आणि नंतरच्या कालखंडामध्ये त्यांचे चिरंजीव. असा एकूण या सत्तर बहात्तर वर्षातला या तालुक्याचा हा ओझरता ओनामा आहे. परंतु ज्यांना संधी मिळाली ती अतिशय अल्प मिळाली, पाच वर्ष, अकरा वर्ष. परंतु या माणसाला जी संधी मिळाली ती खरं म्हणजे केवळ काँग्रेस पक्षाची देण म्हणून, कारण त्यावेळेला महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यामध्ये जे डाव्यांचं प्राबल्य होतं त्यांच्या विरोधात सक्षम असा आदिवासी विभागामध्ये, कारण त्यावेळेला आदिवासींमध्ये आमचं संघटन हे अतिशय ताकदवान होतं आणि म्हणून त्या निमित्तानं खरं म्हणजे पिचड साहेबांचा उपयोग पक्षाला व्हावा ही सद्भावना त्यावेळेला खरं म्हणजे सगळ्यात धूर्त नेतृत्व या तालुक्यातलं कोणतं असेल तर ते भाऊसाहेब हांडे. या डाव्यांच्या असलेल्या तालुक्यामध्ये दगड, शिव्या, अपमान, अवमान सहन करून भाऊसाहेब हांडेंनी काँग्रेस पक्ष जिवंत ठेवला. त्या कालखंडामध्ये यशवंतराव भांगरे आमदार असताना प्रत्येकाच्या काही मर्यादा असतात, त्या नाकारता येणार नाही आणि त्या आपण मान्य केल्या पाहिजे, याची जाणीव त्या धूर्त माणसाला झाली. आणि म्हणून एकोणीसशे चौसष्टमध्ये पिचड साहेब ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एक आठ वर्षाचा त्यांचा काळ आहे तो इतिहासापासून जरा दबलेला दिसतो मला. त्यांचा उदय खरं म्हणजे शहात्तरमध्ये इंदिरा गांधींना अटक झाल्यानंतर अकोल्यामध्ये काँग्रेसवाल्यांच्या आयुष्यात जो पहिला मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये किसन हांडे, भाऊसाहेब हांडे यांच्या नेतृत्वात धरून मधुकर पिचड हे सुद्धा त्या चळवळीत होते. आणि नंतर एकोणऐंशीच्या निवडणुकीमध्ये प्रथमतः ते जिल्हा परिषदेमध्ये निवडून आले. त्यावेळेला तालुक्याचे जे चार भाग होते, चारच गट होते, राजूर, अकोला, समशेरपूर आणि कोतुळ. त्यापैकी अकोल्यामधून मी होतो, राजूरमधून पिचड साहेब होते, त्यावेळी चारच सदस्य होते. कोतुळमधून सुगंधराव देशमुख होते आणि समशेरपूरमधून काळू रामा गोडे होते. असा तो एक आठ वर्षाचा कालखंड त्यांचा. त्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती एकत्रच राहायचे. पंचायत समितीच्या मिटिंगांमध्ये झेडपी सभासद आणि पंचायत समिती एकत्र असायचे. त्या कालखंडामध्ये जरी ते जिल्हा परिषदेचे सदस्य होते तरी पण ते सभापती म्हणून त्यांना संधी मिळाली. आणि दुष्काळ शाप की वरदान जसा हा डिबेटला विषय दिला जातो विद्यार्थ्यांना, तशा अर्थाने विचार केला तर बहात्तरचा दुष्काळ या तालुक्याच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या सगळ्याच नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना तशा अर्थानं तो सकारात्मक झालेला दिसतो. आणि म्हणून त्यावेळेला आमच्या अगोदर राजकारणात विरोधी पक्षाचे जे डावे होते कम्युनिस्ट पार्टीचे, पण त्याच्यानंतर सहासष्टच्या नंतर दशरथ सावंत आले, लक्ष्मण शिंदे आले, त्याच्यानंतर बहात्तरमध्ये मी आलो. असा एकूणचा तो.